Wardha जिल्ह्यातील कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीने महात्मा गांधी जयंतीला तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून कारंजा शहरातील अनेक प्रलंबित विकासात्मक मागण्या, समस्यांकडे शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधून विधानसभा निवडणुकीपूर्वी समस्यांचा आरसा दाखविला आहे. मागण्यांमध्ये प्रामुख्याने कारंजा ग्रामीण रुग्णालय पन्नास खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करा, रुग्णालयामध्ये पूर्णवेळ अधीक्षकांचे पद भरा, कचरा डेपोचे शहरापासून स्थलांतर करा, शहरातील दोन्ही स्मशानभूमीचा विकास करा, नगरपंचायतीची स्वतःची इमारत बांधा, क्रीडा संकुल तयार करा, एम I D सीचा विकास करून स्थानिकांना रोजगार द्या आदी मागण्यांचा समावेश होता. येत्या विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये कारंजा शहर विकासाच्या प्रलंबित मागण्या, समस्यांवरच उमेदवारांनी आपली भूमिका मांडावी, असे नागरी समितीने म्हटले आहे. धरणे आंदोलनामध्ये शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी विषयी नागरिकांमध्ये प्रचंड रोष दिसून आला. धरणे आंदोलनामध्ये कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीचे विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, शहरातील असंख्य नागरिक सहभागी झाले होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
मी एक लोकांमध्ये मॅसेज देण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी आपण कुठल्याही आपल्या सदस्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही आणि आपण द्यायची पण नाही, कारण आपण ह्या समस्या आजच मांडत नाही. आपण जवळपास पाच वर्षापासून या समस्या मांडत आहोत. आणि राहिला प्रश्न मग त्या चार समस्यांचा, मग आपण ज्यावेळेस त्यांना नोटीस दिला तर अनेकदा आपण त्यांच्यासोबत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.